नमस्कार, कंपनी प्रतिनिधी जालिंदर तळेकर, बायोफॅक इनपुट प्रायव्हेट लिमिटेड, हैदराबाद. आज आलोय आपण उमराळ्या गावामध्ये अ, Varun Hitech Nursery यांच्या पीओसीचा डेमो घेतला होता. त्याच्यामुळे त्यांना काय रिपोर्ट आले आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. तर नमस्कार.
नमस्कार, माझं नाव रोशन मोरे, Varun Hitech Nursery Umrale Budruk या नर्सरीचा मॅनेजर म्हणून काम करत असतो. Biofactor या कंपनीचे प्रोडक्ट यूज केल्याने त्याची फवारणी मी निदान कमीत कमी वीस एक ट्रे केल्यानंतर मला त्याच्यात फरक जाणवला की काळोखी, रोपात काळोखी येणं, पत्ती रफ, स्टंप यांसारखे प्रकार जाणवले.
कंपनी
तर तुम्ही बघू शकता की रोपाचा स्टंप आणि काळोखी, हाईट हे बघू शकता, मुळ्यांची संख्या
मुळ्यांची संख्या जास्त आहे,
तर बेस्ट प्रोडक्ट असल्यामुळे आणि इतर ज्याला न डेमो घेतल्याने त्याची काडी लांबी आणि मुळ्यांची संख्या कमी दिसते. जिथं वापरलं तिथं मुळ्यांची संख्या जास्त असल्यामुळे रोप बेस्ट क्वालिटीचं बनतं.
जास्त आहे.
बघू शकता,
पत्ती पण रफ आहे.
पत्ती रफ.
बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगताल? तो चांगलं प्रोडक्ट आहे.
बाकी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो तो वापरलं पाहिजे.